Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
साहेब, काय माहीत आहे का, अगोदर मी आमरण उपोषण करणार होतो, पण माझे जे इथे लावलेले जे बॅनर होते आणि मंडप तिथला तो तोडून टाकला त्यांनी. त्याच्यामुळे मी मग ते मला परवानगीच नव्हती प्रांत साहेबांनी दिली तर तुला परवानगी नाकारण्यात येत आहे. पण मला आदरणीय संजय पाटील साहेब यांनी परवानगी दिली, त्याच्यामुळं मी मग उपोषण सुरू केलं. मग पण ते साखळी स्वरूपात 30/10/2023पासून साखळी उपोषण सुरू आहे. आज 100 दिवस झाले. आता सन्माननीय प्रांत साहेब राहुल मुंडके साहेब यांनी मला, अरे बाबा, आणि सन्माननीय नितीन ठाकरे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर यांनी मला माझ्या परिस्थितीचा विचार करून त्यांनी मला कामाला जायला सुद्धा परवानगी दिलेली आहे. तुझं काय ते आम्ही मिटवून टाकतो असे प्रांत साहेब स्वतः बोलले मला, आणि त्यांनी मला कामाला जायसाठी परवानगी दिलेली आहे कंपनी. साहेब, 100 दिवस झाले आणि माझी मागणी आता नितीन ठाकरे साहेब आणि 26/10/2023 रोजीचं पत्र जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथून आणलेलं आहे मी. त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केल्यामुळं आकारफोड पत्रकामध्ये उपअधीक्षक भालेराव अगोदरचे, आता प्रदीप जगताप साहेब आहेत, पण अगोदरचे जे भालेराव साहेब होते, मी सांगतानाच ते झोपले. म्हणजे त्यांनी चुकीचं काम केले, त्यांना कळलं का हा बरोबर आपल्याला पकडलं यांनी, ते सांगतानाच झोपले होते. नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकडे, वसंत उगले मोजणी कर्मचारी, हे सगळे मॅनेज झालेले आहे. सिद्धार्थ भल्लाने त्यांना मोठी लाच देऊन सदर जमिनीचा अखत्यारपत्र घेतलेला. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा मोठा पैसेवाला माणूस आहे, हा बरेच लोक सगळ्यांना मॅनेज करतो. तसेच अगोदरचे तहसीलदार विजय तलेकर यांनासुद्धा मोठी लाच देऊन त्यांनी खोट्या तक्रार केस करायला भाग पाडलं. तलाठी खोटा रिपोर्ट बनवायला सांगितलं. आमच्या गावातील प्रकाश खैरे हा मेन त्याचा सूत्रधार आहे. हे करून द्या. आणि बघा काय माहीत आहे का, नाही नाही, एक माझा आरोप म्हणजे काय, प्रशांत दादा ठाकूर आदरणीय विद्यमान आमदार यांच्याकडे मिटिंग लावली होती. सदर मिटिंगला सिद्धार्थ भल्ला येणार होता, पण त्याला येऊन दिला नाही आणि त्याची वकिली हा करत होता खैरे. आणि 24/12/2021 रोजी पोट हिस्सा मोजणी झाल्यावर सातबारा एकच व्हायला पाहिजे होता, तो पण काकांच्या नावाने 17.70 लागवडी 1 गुंठावर, कसे काकांचे वाटणीपत्राचे क्षेत्र आहे. हे क्षेत्र श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झालेलं आहे. म्हणजे संपूर्ण जमीन 38.70 त्याच्या नावावर झालेली आहे. मग काकांना जमीन उरली कुठे? तरी पण सुद्धा त्यांना काकांना सुद्धा त्यांनी मॅनेज केलेलं आहे. हे चुकीचं काम केलेलं आहे त्या भल्लाने.
फसवणूक मी 38 गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून, कारण मी आजारी होतो, माझी लास्ट स्टेजला होती, माझं कॅन्सरची ट्रीटमेंट चालू होती. या नालायकांना वाटलं हा जाईल कुठेतरी वर जाईल, म्हणजे वरती, मी काही वरती गेलो नाही. त्यांचा कर्दनकाळ बनून मी इथंच आहे. त्यांनी काय केले, 38 गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाठ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळ अधिकाऱ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आणि काकांचा उत्तरेकडील हिस्सा सदर जमिनीची आता किंमत 2 कोटी 20 लाख रुपये त्या उत्तरेकडील क्षेत्राची, कारण सदर जागा कॉरिडॉर महामार्गात जाणारी आहे आणि तिला आता 11,36,000चा भाव ठरलेला आहे आमच्याकडं. माझी मागणी आता त्या माझा सातबारा पूर्ववत करावा आणि माझा झालेला खर्च 30-35 लाख त्यांनी द्यावेत मला. आणि ऐका, 30-35 लाख खर्च द्यावा आणि सातबारा पूर्ववत करावा, नाहीतर प्रांत आपला उपविभागीय अधिकारी नाही उप आयुक्त पंकजी डाणे साहेब यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा. आणि नितीन ठाकरे साहेब यांना सुद्धा आढावा बैठकचं पत्र आहे, ते सुद्धा प्रेमाने माझी विचारपूस करत आहे आणि त्यांना पत्र मी दिलेलं आहे. त्यांच्या वतीने पत्र त्या आढावा बैठकीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकामध्ये ठाकरे साहेबांनी मी भेटलेला आहे आणि त्यांच्या अर्जाची प्रत मी सर्वांना दिलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग व संपूर्ण उपविभागीय कार्यालय सगळ्यांना दिलेले आहे. त्यांच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करावी. पत्र काय माहिती आहे का? बोला बोला. हे पत्र आहे ना, प्रदीप जगताप साहेब आताचे उप अधीक्षक, त्यांना मी सांगितलं, अरे काकांची, माझे काका आहेत ना, ते काय सांगतात तुम्ही धारक नव्हते. हे पत्र आहे आता 25/1/2024 रोजी दिलेलं, त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक यांना मी पत्र दिलं होतं का तुम्ही काय कारवाई केली, कारण त्यांनी जे आकारफोड केलेलं आहे ना त्यानुसार त्यांना 7च गुंठ्याचे पैसे भेटतात कॉरिडॉर महामार्गाचे, कोणाला विक्रांतगिरी संसार आहे ना, पण त्यांनी दोन्ही हिस्से नावावर केलेले आहेत. माझा दक्षिणेकडील हिस्सा 24/8/2020 रोजी व काकांचा 24/12/2021 रोजी. म्हणजे मी मरणार होतो या नालायकांना माहीत होता. यांनी सगळ्यांनी षडयंत्राने केलेलं आहे. त्यांनी सगळ्यांनी संगनमत षडयंत्र हे करणारा आमच्या गावातील प्रकाश खैरे यांनी सगळ्यांनी षडयंत्राने केलेलं आहे. तर मी काकांची 2 कोटी 20 लाखाची जमीन विक्री करून गेलेलो आहे. माझ्या दुसऱ्या जमिनीवर त्यांचा डोळा होता निताळे येथील, आणि एक आता सातबारा केलेला आहे तो वाढीव सातबारा केलेला आहे, जमीन तर अस्तित्वातच नाही, हे मेन आहे.